नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांनी काल रात्री एक मोठा निर्णय केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येत्या निवडणुकीत राज ठाकरेंसोबत, राज ठाकरे यांच्या मनसेसोबत जायचं नाही असं महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांनी ठरवलं आहे. काल बैठक झाली. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेत ही बैठक झाली. त्यात सर्वांनी ठरवलं की बाबा राज ठाकरे नको. आता महाराष्ट्रातल्या नेत्यांचा हा निर्णय दिल्लीला कळवण्यात येणार आहे आणि दिल्लीतल्या हायकमांडने, दिल्लीतल्या काँग्रेसच्या हायकमांडने याच्यावर शिक्कामोर्तब केलं. दिल्लीने सांगितलं ओके, तर मग काँग्रेसच्या यादीतून, काँग्रेसच्या पसंतीतून राज ठाकरे कटाप. ही मोठी डेव्हलपमेंट आहे आणि येत्या महापालिका निवडणुका पाहता ही मोठी डेव्हलपमेंट आहे. मनसे नको अशी काँग्रेसची भूमिका आहे. सध्या काँग्रेस ही महाविकास आघाडीसोबत आहे. तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना म्हणजे उबाठा, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असे तिघं आहेत. त्यामुळे जर काँग्रेसने वेगळी भूमिका घेतली तर ही महाविकास आघाडी तुटते. उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेची निवडणूक पाहता एक वेगळी रणनीती खेळली आहे. त्यांनी आपल्या भावाला सोबत घेतला आहे. भावाला म्हणजे राज ठाकरे यांना. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सध्या एकत्र फिरतायत, एकत्र बैठका करतायत, कौटुंबिक कार्यक्रम त्यांचे एकत्र होत आहेत. उद्धव ठाकरेंनी म्हटलंय आम्ही एकत्र आलो आहे एकत्र राहण्यासाठी.
म्हणजे उद्धव ठाकरे राजकीय युतीसाठी उतावळे आहेत, भावासोबत बसण्यासाठी, परंतु राज ठाकरे यांनी अजून राजकीय युतीबद्दल सकार शब्द उच्चारलेला नाही. राजकीय युतीबद्दल राज ठाकरे अजून काहीही बोललेले नाहीत, तेवढं सोडून ते बोलतायत. मग राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे की राज ठाकरे यांना काँग्रेसची ही भूमिका, काँग्रेसच्या या मताबद्दल कल्पना आहे. काँग्रेसवाले आपल्याला सोबत घेणार नाहीत हे त्यांना चांगलं ठाऊक आहे राज ठाकरेंना. आणि सध्या बिहारची निवडणूक आहे, सुरू आहे, उद्या मतदान आहे पहिल्या टप्प्याचं. दुसरा टप्पा 11 नोव्हेंबरला आहे. बिहारमध्ये दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्याचं मतदान 11 नोव्हेंबरला आहे. 11 नोव्हेंबर नंतर काँग्रेस वेगळी भूमिका घेऊ शकते. सध्या त्यांचा काँग्रेसचा प्रॉब्लेम समजू शकतो, कारण तिथे बिहारमध्ये निवडणूक आहे आणि बिहारी जे आहेत ते मोठ्या संख्येने राज ठाकरे यांच्या विरोधात आहेत. राज ठाकरे यांच्या मनसेने बिहारी लोकांसोबत जी भूमिका घेतली आहे ती जगजाहीर आहे. त्यामुळे आता आपण मनसेसोबत बसलो, मनसेला जवळ घेतलं तर त्याचे वेगळे सिग्नल बिहारच्या निवडणुकीत जाऊ शकतात आणि त्याचा काँग्रेसला तडाखा बसू शकतो. या विचाराने का होईना काँग्रेसवाले सध्या सावध पवित्र्यात असतील. त्यामुळे 11 नोव्हेंबरचं अखेरचं मतदान आटोपल्यानंतर 12 तारखेला काँग्रेस मनसेला जवळ घेऊ शकते. राजकारणात काही होऊ शकते, राजकारणात काही होऊ शकते. शत्रू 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 मित्र बनू शकतात, मित्र शत्रू बनू शकतात. त्यामुळे बिहारची निवडणूक आटोपल्यानंतर काँग्रेस काय भूमिका घेते, म्हणजे महाराष्ट्रातल्या काँग्रेसने तर भूमिका घेतली आहे यांच्यासोबत राज ठाकरेसोबत बसायचं नाही, परंतु दिल्लीमध्ये राहुल गांधी आहेत, प्रियंका गांधी आहे, मुख्य म्हणजे शरद पवार आहेत. शरद पवार राहुल गांधीला पटवू शकतात की महाविकास आघाडी टिकण्यासाठी तुम्ही शरद पवार यात मोठी भूमिका अदा करू शकतात, काँग्रेसवाल्यांचं मन वळवू शकतात, दिल्लीमध्ये राहुल गांधींना कन्व्हिन्स करू शकतात की महाराष्ट्रात काँग्रेसने राज ठाकरेंना सोबत घेणं कसं आवश्यक आहे. तर राज ठाकरे यांची अजून भूमिका स्पष्ट नाही, त्यामुळे सर्वच म्हणजे कुठं काहीच खरं नाही कोणाचं. राज ठाकरे जर भावासोबत आले तर त्यांना महाविकास आघाडीसोबत मध्ये यावं लागेल. राज ठाकरे स्वतःला महाविकास आघाडीमध्ये बांधून घेतील का, हाही प्रश्न आहे. तर काही वेगळी परिस्थिती झाली तर असं चित्र तयार होईल की होऊ शकेल की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ मुंबईची निवडणूक लढवतील एकत्र. पण राज ठाकरे यांना सोडणं हे उद्धव ठाकरेंच्या फायद्यात राहील का? ही राज ठाकरेंसाठी काँग्रेसला सोडणं उद्धव यांच्या फायद्यात आहे, कारण काँग्रेसला राज ठाकरे म्हणजे राज ठाकरेंचे म्हणजे वोट बँक किती किती आहे, काय आहे, किती मदत फायदेशीर राहू शकतात त्यांच्यासोबत, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. कारण राज ठाकरेचा एकही आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही. राज ठाकरे कोरे आहेत. त्यामुळे केवळ भावाच्या प्रेमापोटी काँग्रेसला सोडून राज ठाकरेंना मिठी मारणं उद्धवना परवडणार आहे का? राज ठाकरेंना जवळ करणं म्हणजे काँग्रेसला दूर लोटणं. काँग्रेससोबत मुस्लिम वोट बँक आहे, दलित वोट बँक आहे काँग्रेससोबत. विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीतही मुस्लिमांची चांगली मतं केवळ महाविकासमध्ये आघाडीमध्ये आहोत म्हणून उद्धव ठाकरे यांना मिळाली. त्यामुळे एकूणच सध्या काही होऊ शकते अशी परिस्थिती आहे. तिकडे लोक काँग्रेसवाले सध्या जोशात आहेत. काँग्रेसवाल्यांनी अर्ज मागवले आहेत, 1000 अर्ज आले आहेत काँग्रेसकडे, 1000 अर्ज, जागा आहेत 227, 1000 अर्ज आहेत. त्यामुळे काँग्रेसवाले म्हणतायत की आमच्याकडे प्रचंड गर्दी आहे, आमची हवा आहे.
त्यामुळे एकूणच हे चित्र जे आहे, तसाही वेळ फार कमी उरला आहे. म्हणजे 31 जानेवारीच्या आत निकाल लावून मोकळं व्हायचं आहे. त्यामुळे आता येत्या 15-20 दिवसात या राज ठाकरेंचा सोक्षमोक्ष लावला जाईल काँग्रेसकडून असं दिसतंय. त्यामुळे राज ठाकरे काय निर्णय करतात, काँग्रेससोबत जातात, काँग्रेससोबत बसतात की काँग्रेस त्यांना जवळ घेते, की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ निवडणूक लढवतात, की राज ठाकरे पुन्हा भाजपकडे जातात, भाजपच्या जवळ जातात, काही होऊ शकते. राजकारण फारच अस्थिर झालेलं आहे. खास करून हा मुंबईचा प्रश्न आहे. मुंबई जिंकायची आहे उद्धव ठाकरेंना आणि ती ओढून आणायची आहे भाजपला. त्यामुळे भाजप वेळेवर कुठलाही गेम करू शकते. काय वाटते तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.